नमस्कार. विनायक चतुर्थीच्या रात्री करा हे सोपे उपाय, बाप्पा उघडतील यशाचे सर्व दरवाजे. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला येणारी विनायक चतुर्थी अत्यंत शुभ व इच्छा पूर्ण करणारी मानली जाते. असे मानले जाते की या रात्री केलेले साधे उपाय जीवनातील अडथळे दूर करू शकतात, यश, संपत्ती, आरोग्य, शांती आणू शकतात. चला तर मग कोणते उपाय आहेत सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. या दिवशी भगवान गणेशाची पूजा केली जाते, कारण त्यांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. विनायक चतुर्थी प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. कॅलेंडरनुसार 2025 मधील विनायक चतुर्थी 24 नोव्हेंबर रोजी आहे. असे मानले जाते की या दिवशी योग्य विधीने गणपतीची पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. पण हा उपाय आपल्याला रात्रीचा करायचा आहे. आनंद आणि समृद्धी घरात येईल. चला तर मग सोपे उपाय पाहूया. आपल्याला आर्थिक संकटावर मात करायचा असेल तर चतुर्थीच्या दिवशी हा रात्री उपाय करा. तुपाच्या दिव्याचा हा उपाय बऱ्याच काळापासून आर्थिक समस्या येत असतील किंवा पैशाचा प्रवाह अडकलेला असेल तर हा उपाय खूप प्रभावी आहे. विनायक चतुर्थी पूजेनंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी मातीच्या दिव्यात शुद्ध गाईचं तूप भरा. त्यानंतर या दिव्यात 4 लवंगा ठेवा आणि हा दिवा लावा. दिवा लावताना भगवान गणेशाच्या चरणी दुर्वा गवताच्या 21 काड्या अर्पण करा आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करा. असे मानले जाते की हा उपाय गरिबीची नाश करतो आणि संपत्ती मिळवण्याचे नवीन मार्ग उघडे करतो. नकारात्मकता दूर करण्यासाठी मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा. घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी आणि नकारात्मक शक्ती दूर ठेवण्यासाठी हा उपाय करावा. हा उपाय आपल्याला विनायक चतुर्थीच्या रात्री घरात मुख्य प्रवेशद्वारावर म्हणजे आतल्या दिशेने तोंड करून दोन तोंडी दिवा लावायचा आहे. हा उपाय केल्याने घरात आनंद आणि शांती आणते, सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते आणि घरामध्ये नकारात्मक शक्तीपासून आपलं घर मुक्त होतं. राहू, शनी दोष आणि कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय करा. जर तुम्ही राहू आणि शनी दोषापासून त्रस्त असाल किंवा कर्जामुळे तुमचे जीवन सतत अडचणी येत असतील तर हा उपाय खास तुमच्यासाठी आहे. या दिवशी सायंकाळी पिठाचा दिवा बनवा, त्यात मोहरीचे किंवा तिळाचे तेल भरा आणि पिंपळाच्या झाडाखाली तो दिवा लावा. हा उपाय राहू आणि शनीची नकारात्मक प्रभावापासून आपली मुक्ती करतो. यामुळे कर्जाशी संबंधित समस्या देखील कमी होतात आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होते. यशाचे दरवाजे उघडणारा खास मार्ग. शमीच्या पानाचा हा उपाय करा. पूजा करताना भगवान गणेशाला शमीचे पान अर्पण करा. शमी झाडाची पूजा केल्यानंतर हे पान अर्पण केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात. गणेश अथर्वशीर्षाचे पठण करा. रात्री गणपतीसमोर बसून गणेश अथर्वशीर्षाचे पठण करा. यामुळे बुद्धी, ज्ञान वाढते आणि निर्णय घेण्याची आपली क्षमता वाढत राहते. मोदक, लाडू अर्पण करा. गणपतीला मोदक किंवा लाडू अर्पण करा. संकटनाशन गणेश स्तोत्र. जीवनातील वारंवार येणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी संकटनाशन गणेश स्तोत्राचे पठण करायला विसरू नका. मित्रांनो, अगदी सोपी माहिती आहे, सोपे उपाय आहेत, एकदा करून पहा. नक्कीच या उपायाने तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून येतील. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.